भारताच्या अंतराळाच्या इतिहासामध्ये काल एक अत्यंत महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनने एक भारताचा सर्वात हेवी, सर्वात वजनदार असा एक सॅटेलाईट लॉन्च केला, जो एक कम्युनिकेशन सॅटेलाईट आहे, ज्यामुळे आपल्याला इंडो पॅसिफिक म्हणजे इंडियन ओशन, पॅसिफिक ओशन म्हणजे जगातल्या सगळ्या समुद्रामध्ये हालचाल करणाऱ्या आपल्या नौदलाला, आपल्या सैन्याला, आपल्या एअरफोर्सला तिथे कम्युनिकेशन करता येईल. याच्याशिवाय जगावरती थोडंफार लक्ष पण ठेवता येईल, टेहाळणी करता येईल, सर्वेलन्स करता येईल. तर ही एक अत्यंत महत्त्वाची घटना आहे, कारण ऑपरेशन सिंदूरमध्ये हे पुढे आलं होतं की स्पेस बेस्ड म्हणजे अंतराळातून होणारं कम्युनिकेशन, तिथून होणारी टेहाळणी, तिथून होणारं सर्व्हेलन्स हे युद्धाकरता अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि आपल्याकडे आज 5 सॅटेलाईट्स आहेत आपल्या सैन्याकरता, पण ते पुरेसे नाही आहेत. आणि आपला जो शत्रू पाकिस्तान आहे त्याला ऑपरेशन सिंदूरमध्ये मदत केली होती चीनने, ज्यांनी त्यांचे सगळे सॅटेलाईट्स भारतावरती लक्ष ठेवण्याकरता भारताच्या दिशेने वळवले होते ऑपरेशन सिंदूरमध्ये, ज्याचा पाकिस्तानला खूप फायदा झाला. तर म्हणून भारताला स्वतःचे अजून जास्त डिफेन्स सॅटेलाईट्स असण्याची गरज आहे, ज्यामुळे आपल्याला गुप्तहेर माहिती मिळू शकते, आपण टेहाळणी करू शकतो, आपण सर्व्हेलन्स करू शकतो, आपण कम्युनिकेशन करू शकतो आणि आपण आपल्या शत्रूवरती म्हणजे चीन आणि पाकिस्तानवरती लक्ष ठेवू शकतो, ज्यामुळे आपली जी संरक्षण सिद्धता आहे ती अजून जास्त मजबूत होईल. तर त्याच्यामुळे हा जो सॅटेलाईट लॉन्च झाला ही भारताची संरक्षण सिद्धता वाढवण्याकरता एक अतिशय महत्त्वाचं पाऊल होतं.